जीवनात हजारो स्पर्धा जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय प्राप्त करा. मग विजय नेहमी तुमचाच होईल. आणि हा विजय तुमच्याकडून कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. कोणत्याही स्थितीत तीन गोष्टी लपून राहू शकत नाही: सूर्य, चंद्र आणि सत्य. जीवनात कोणत्याही ध्येय किंवा उद्देशा पर्यंत पोहोचण्यापेक्षा तो प्रवास चांगल्या पद्धतीने करणे गरजेचे आहे. हे जास्त महत्त्वाचा आहे. वाईटाने वाईटावर कधीही मात करता येत नाही. तिरस्कारला केवळ प्रेमाने संपवले जाऊ शकत. भविष्यातील स्वप्नांमध्ये गुंतून जाऊ नका. भूतकाळात हे गुंतू नका. फक्त वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. जीवनात खुश राहण्याचा हाच एकमेव योग्य मार्ग आहे. तर त्याच्या मार्गावर चालणारा व्यक्ती केवळ दोनच चुका करू शकतात. पहिले चूक म्हणजे संपूर्ण मार्ग निवडणे आणि दुसरी म्हणजे सुरुवातच न करणे. ज्याप्रमाणे एका दिव्याच्या माध्यमातून हजारो दिवे लावले जातात, तरी त्या दिव्याचे प्रकाश कमी होत नाही आणि त्याचप्रमाणे आनंद वाटल्याने तो नेहमी वाढत जातो, कधीही कधीही कमी होत नाही. जीवनात तुम्ही कितीही चांगल्या पुस्तकांचे वाचन करा, किती हे चांगले शब्द ऐका, मात्र जोपर्यंत हे सर्व तुम्ही आचरणात, अंमलात आणत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग होत नाही. नेहमी रागात राहण म्हणजे जळलेल्या कोळशाला दुसऱ्या व्यक्तीवर फेकण्याच्या इच्छेने पकडून ठेवण्यासारखे आहे. हा राग सर्वात आधी तुम्हाला भस्मसात करतो. हजारो चुकीच्या शब्दांचा वापर करण्यापेक्षा. म्हणून या एका गोष्टीमुळे जीवनात शांती निर्माण होते.